MAHARASHTRA त मागील काही दिवसांपासून अवकाळी पावसाने धडाका लावला असून मुंबईसह राज्यातील अनेक शहरांना पावसाने झोडपून काढले आहे. पावसामुळे राज्यात अनेक ठिकाणी जीवितहानीसह मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली. याचाच एक फटका श्रीवर्धन तालुक्यातील दिघी सागरी बोर्ली पंचतन हद्दीतील कार्ले गावाजवळ देखील बसला असून श्रीवर्धन ते बोर्ली पंचतन या मार्गावर एक मोठा वृक्ष उन्मळून पडल्यामुळे दोन्ही बाजूंकडील वाहतूक ठप्प झाली आहे. या घटनेत कोणाही व्यक्तीस हानी पोहोचली नसून घटनेची माहिती मिळताच दिघी सागरी बोर्ली पंचतन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत शिंदे आणि त्यांचे सहकारी पोलीस इन्स्पेक्टर शेख हे आपल्या संपूर्ण टीमला घेऊन ताबडतोब घटनास्थळी दाखल झाले आहेत. श्रीवर्धन तालुक्यातील बांधकाम विभागातील अधिकारी तुषार लुंगे यांनी घटनेची माहिती मिळताच ताबडतोब श्रीवर्धन वरून जेसीबी पाठवून स्थानिक लोकांच्या आणि प्रशासनाच्या मदतीने तात्काळ मार्गावरील पडलेले झाड हटवण्याचे काम देखील सुरू केले आहे. जेसीबीच्या सहाय्याने फांद्या तोडत तब्बल अर्ध्या तासात झाड बाजूला करून येण्या जाण्यासाठी रस्ता मोकळा करून दिला आहे. या कौतुकास्पद कामगिरीबद्दल पोलीस प्रशासन, बांधकाम विभाग आणि सहकाऱ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी सरफराज दर्जी, NTV news Marathi, Borli Panchatan, Raigad.